नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, गेल्या 5-7 दिवसापासून राज्यामध्ये सतत ढगाळ वातावरण, पाऊस, सकाळच्या सत्रात दव आणि धुकं, म्हणजे ज्याला धुई आपण म्हणतो शेतकरी बंधूंनो साध्या भाषेमध्ये, तर ही धुई मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येत होती. आणि एकंदरीतच आत्ता जे तुरीचं पीक आहे, तर ज्या ठिकाणी फुलावस्थेमध्ये तुरीचं पीक होतं, तर त्या फुलावस्थेमध्ये असलेल्या तूर पिकाला या वातावरणाचा मोठ्या प्रमाणामध्ये तिथं फटका बसलेला आहे. बरीच फुलगळ तूर पिकामध्ये तिथं या वातावरणामुळे झालेली आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, कालपासून पावसानं उघडीप दिलेली आहे. मग इथून पुढं पाऊस जरी उघडला असला तरी सकाळच्या सत्रामध्ये जे काही दव आणि जे काही धुकं आहे तर ही कंटिन्युअसली त्या ठिकाणी येणार आहे. आणि हे धुकं ज्याला आपण धुई म्हणतो, तर ही धुई फुलांसाठी खूप घातक असते शेतकरी बंधूंनो. धुईच्या माऱ्यामध्ये जी फुलं सापडतात ती फुलं त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये गळत असतात. त्याच्यामुळे एकंदरीतच या वातावरणापासून आपल्याला तूर पिकाचं संरक्षण करण्यासाठी आता पाऊस उघडल्यानंतर आपण नेमकी कोणती फवारणी करायला पाहिजे, तर याचीच माहिती आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांची तूर सध्या कळी अवस्थेमध्ये आहे त्यांच्यासाठी थोडंसं वेगळं नियोजन सांगणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांची तूर जी 25-30% फुलावस्थेमध्ये आहे किंवा 50% फुलावस्थेमध्ये आहे किंवा फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी मी एकच फवारणी सांगणार आहे. तर याच्यामध्ये तुमचं तूर पीक 25-30% फुलावस्थेमध्ये असेल तरी तुम्ही हीच फवारणी करायची आहे. 50% फुलावस्था असेल तरी पण हीच फवारणी करा आणि फुलाचं रूपांतर शेंगात होत असेल तरीसुद्धा हीच फवारणी करा. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ऑल इन वन फवारणी, फक्त कळी अवस्थेमध्ये ज्यांचं पीक आहे त्यांच्यासाठी थोडी वेगळी फवारणी सांगतो. शेतकरी बंधूंनो, माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, पाऊस उघडल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला तूर पिकामध्ये जी फवारणी करायची आहे तर ती याच्यासाठी करायची आहे की इथून पुढं जे येणारं दव आणि जे धुकं आहे त्याच्यापासून आपल्या तूर पिकाचं संरक्षण झालं पाहिजे, फुलांची गळ झाली नाही पाहिजे, चांगली फुलधारणा झाली पाहिजे, सेटिंग चांगलं झालं पाहिजे, फुलांचं रूपांतर शेंगात चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. तर एकंदरीत यासाठी आपल्याला काय फवारणी करायची आहे, तर मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये शेतकरी बंधूंनो मी जो एक साधा घरगुती उपाय तुम्हाला सांगितला होता दव आणि धुक्यापासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी, तो उपाय कंटिन्युअसली त्या ठिकाणी चालू ठेवा, म्हणजे तो बिनखर्चिक उपाय आहे आणि चांगला त्याचा फायदा आपल्या पिकाला तिथं होत असतो. तो म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये शेतामध्ये जाऊन आपल्याला बांधावरती 3-4 ठिकाणी प्लॉटच्या आजूबाजूनं जे धुपन आहे तर ते धुपन करायचे आहे. हे धुपन जे काही येणारं धुकं आहे, ज्याला आपण धुई म्हणतो, त्या धुईला चांगल्या पद्धतीनं पांगवण्याचं तिथं काम करतं. वातावरणामध्ये एक टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम करतं आणि त्याचा एकंदरीत अनिष्ट परिणाम आपल्या तूर पिकावरती त्या ठिकाणी होत नाही. मग तुमचं तूर पीक फुलावस्थेमध्ये असेल किंवा कळी अवस्थेमध्ये असेल, या दोन्ही अवस्थामध्ये धुकं हे मोठ्या प्रमाणात पिकाला घातक ठरू शकतं. त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर आता जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की कळी अवस्थेमध्ये ज्यांचं पीक आहे तूर पीक, त्यांच्यासाठी एक थोडी वेगळी फवारणी, बाकीची फवारणी मी तुम्हाला एकच सांगणार आहे. तर सर्वप्रथम कळी अवस्था जर असेल तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही कोणत्याही प्रकारचं टॉनिक, मायक्रोन्यूट्रिएंट किंवा बायोस्टिम्युलेंटसाठी जास्त पैसे खर्च न करता अशा अवस्थेमध्ये 12-61-0 याच विद्राव्य खताचा वापर तुम्ही केला तर स्वस्तामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट त्याचे पाहायला मिळते. मी विद्राव्य खतच का सांगत असतो, कारण खताचा रिझल्ट हा दीर्घकाळ मिळतो. शिवाय पिकामध्ये स्टोरेज जे काही असतं तर ते स्टोरेज निर्माण करण्यासाठी खताचाच वापर त्या ठिकाणी आपल्याला फायद्याचा ठरत असतो. त्याच्यामुळे 12-61चा जर तुम्ही कळी अवस्थेमध्ये जर वापर केला तर कळ्या चांगल्या निघतील, फुलधारणा पिकामध्ये चांगली होईल. म्हणजे फुलधारणेसाठी जी काही गर्भधारणा आहे तर ती होण्यासाठी त्या ठिकाणी 12-61 म्हणजे जे फॉस्फरस आहे त्याचा रोल महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला 12-61 रिकमेंड करतो. तर 12-61 तुम्हाला वापरायचं आहे 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. आणि त्याच्यानंतर आत्ताचं जे काही वातावरण आहे शेतकरी बंधूंनो, तर या वातावरणामध्ये आपल्याला बुरशीनाशक आणि अळीनाशक हे दोन घटक चांगल्या स्टँडर्ड कंपनीचे घेणं तिथं गरजेचं आहे, कारण वातावरण खराब आहे. इथं मी तुम्हाला स्वस्तातलं बुरशीनाशक सांगणार नाही, बुरशीनाशक चांगलं थोडं टॉपचं सांगतो. याच्यामध्ये ॲमिस्टर टॉप या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे, किंवा ॲमिस्टर टॉप तुम्हाला जर नाहीच मिळालं शेतकरी बंधूंनो तर तुम्ही रिडोमिल गोल्डचा वापर करू शकता किंवा रोको बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्हाला अशा वेळेस तिथं वापर करता येतो. अळीनाशक कळी अवस्थेमध्ये असेल तर अळीनाशकामध्ये शक्यतो हमला 550 सुद्धा तुम्हाला चालतो, इमामॅक्टिन बेन्झॉइट हा पण चालतो, प्रोफेक्स सुपर सुद्धा चालतो. इमामॅक्टिन घेतला तर 15 ग्रॅम त्याचा वापर करा, हमला 550 40 मिली 20 लिटर पंपासाठी, प्रोफेक्स सुपर 30 मिली 20 लिटरच्या पंपासाठी तुम्ही वापर करू शकता. ही झालं कळी अवस्थेसाठी तुम्हाला लगेच फवारणी करायची आहे ज्यांचं पीक कळी अवस्थेमध्ये आहे. पण आता ज्यांचं पीक 25-30% फुलावस्थेमध्ये आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे जी तूर बघताय अशा पद्धतीनं फुलावस्था आहे, ज्या ठिकाणी काही ठिकाणी जे तर फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे जी अर्ली लागवड आहे. तर अशा शेतकऱ्यांनी कोणती फवारणी करायची आहे, तर शेतकरी बंधूंनो यावेळेस तुम्हाला अल्फा नॅप्थाईल ॲसिटिक ॲसिड म्हणजे बायरचं प्लॅनोफिक्स वापरायचं आहे, साधारणतः 5 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. त्याच्याबरोबर एक विद्राव्य खत मी तुम्हाला सांगतो, विद्राव्य खतच सांगतो, मायक्रोन्यूट्रिएंट्स, टॉनिक, बायोस्टिम्युलेंट सांगत नाही. विद्राव्य खतामध्ये एक महागडं खत आहे, एक थोडं स्वस्तातलं आहे, जे तुम्हाला अफोर्डेबल आहे ते घ्या, तुमच्या परिस्थितीनुसार बजेटनुसार वापर करा. 0-42-47 80 ते 100 ग्राम वापर केला तर बेस्ट रिझल्ट त्याचे तुम्हाला पाहायला मिळते, पण महाग जाणार आहे.
हे जर तुम्हाला महाग जात असेल असं वाटतंय तर शेतकरी बंधूंनो तुम्ही 05234 या विद्राव्य खताचा वापर करा. छान रिझल्ट त्याचे सुद्धा पाहायला मिळतील. म्हणजे फुलांची गळ कमी होईल, लवकरात लवकर फुलांचं रूपांतर शेंगात होईल. आणि शेतकरी बंधूंनो जे काही शेंगा आहे तर शेंगाच्या दाण्यामधील दाण्याचं पोषण होण्यासाठी, दाणे टणक होण्यासाठी या विद्राव्य खताचा तिथं तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. मायक्रोन्यूट्रिएंट्स, टॉनिक किंवा जे काय बायोस्टिम्युलंट आहे त्याच्यापेक्षा आणि स्वस्तामध्ये जाणार आहे. फक्त 04247 जर तुम्ही वापरलं तर हे महाग जाणार आहे. साधारणतः 450 ते 500 रुपये प्रति किलोपर्यंत त्याचं रेट आहे. 05234 250 रुपये किलोपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. दोन्हीपैकी एक कोणतं तरी घ्यायचं आहे. चॉईस मी तुम्हाला दोन सांगितलं आहे, एक तुम्हाला वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, बाकी घेण्याच्या नादात पडू नका. म्हणजे टॉनिक असेल, मायक्रोन्युट्रिएंट्स असेल किंवा बायोस्टिम्युलंट असेल, फारसा फायदा त्या गोष्टीचा होणार नाही. त्यानंतर बुरशीनाशक जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याच पद्धतीचे बुरशीनाशकं तुम्हाला या कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचे आहे. बुरशीनाशकामध्ये ॲमिस्टर टॉपचा वापर करू शकता, कॅब्रिओ टॉपचा पण वापर करता येतो. या अवस्थेमध्ये जे अळीनाशक मी तुम्हाला रिकमेंड करतो तर त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो क्लोरँट्रानिलिप्रोल म्हणजे कोराजनचा तुम्ही वापर करू शकता 5 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा ॲम्प्लिगोचा वापर तुम्हाला करता येतो 10 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा शेतकरी बंधूंनो अपेक्स 50 क्रिस्टल कंपनीचं 30 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी वापर करा, किंवा त्याला आणखी पर्याय म्हणून इंडोक्झाकार्ब याचा सुद्धा तुम्हाला वापर करता येतो 30 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. एकंदरीत हे 4-5 जे अळीनाशकं मी तुम्हाला सांगितले त्याच्यापैकी कोणतं तरी एक जे स्वस्तात बसेल ते घेण्याचा प्रयत्न करा आणि फवारणी करा. लवकरात लवकर तुम्हाला ही फवारणी तूर पिकामध्ये आता तिथं करून घ्यायची आहे. कळी अवस्थेमध्ये असेल तर वेगळं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे आणि फुलं अवस्था आणि फुलांचं शेंगात रूपांतर होण्याची जी अवस्था आहे त्यांच्यासाठी वेगळं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. जबरदस्त छान रिझल्ट तुम्हाला या फवारणीचे पाहायला तिथं मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.